नमस्कार मित्रांनो. मित्रांनो ही आपली फुले किमया सातशे त्रेपन्न आहे, चार फुटी बेडवर आहे. वेळोवेळीचे व्हिडिओ पण टाकणे टाकला आहे मी ह्याच्या अगोदर पण. आता तुम्हाला मी आज व्हिडिओ करायचं म्हणजे मी तुम्हाला दाखवतो की यातला म्हणजे हे जे आपण टोकन केलेलं आहे बेडवर याचा आणि जे आपण म्हणजे असं पेरतो, पेरून म्हणजे ट्रॅक्टरने म्हणा बैलाने म्हणा जे पेरून सोयाबीन काढतो त्यातला एकदम तुम्हाला डायरेक्ट फरकच दाखवतो. हे बघा, ही आपल्या शेजारीची आहे, हे आपलं पूर्ण टोकन आहे आणि हे शेजारीची आहे ती ट्रॅक्टरने पेरलेली आहे. आता ह्यानी माझ्यामध्ये एक करी तीस एक किलो तर बी टाकली असतील. आता तुम्हाला आता सोयाबीन तर भरपूर यांची पण म्हणजे उंच आली आहे, चांगला पाला भरपूर माजला आहे. हं आणि आता ही आपली पण बघा, आता ह्या थोडं मध्ये गॅप आहे कारण चार फुटी बेड आहेत, चार फुटी बेड जरा मोठे होतात त्याच्यामुळे अजून काही तेवढा म्हणजे बेड पूर्ण झापलेला नाही. पण आता हे बघा, हे पूर्ण झापून गेलं आहे. आता तुम्हाला आणि यातलं हे पण दाखवतो, हो का, उपसूनच दाखवतो डायरेक्ट, हो का, हो का. आता हे तुम्हीच बघा, हे उपसलेली काडी आहे, हे मोप कमरच्या जवळ आलेली आहे, हो का, हो का, पार कमरला आली आहे, पण हिला फुटवाच नाही. तुम्ही लक्ष करा, हो का, हिला फुटवा आहे का कुठं बघा, तुम्हीच बघा, हो का. आणि तुम्हाला आता ही दुसरं दाखवतो, हो का बघा. आता ही तुम्हाला आपली पण काढून दाखवतो. हो का, आता ही बघा, ही आपली टोकन केलेली, ह्याचं हे बूडसुद्धा एकदम असं बोटासारखं बूड झालेलं आहे. आणि ह्याचा फुटवा बघा, आणि आता हे शेंगा सुटायला आता, हे बघा, म्हणजे शेंगा बी माझ्या मते कमीत कमी एक सत्तर ऐंशी तर शेंग सध्या असेल. अजून हे बुडाकली साईड तर अजून हे या साईडनं फुटवा व्हायचा आहे. आणि हे पण बघा आणि हे बघा, हां, आता तुम्हीच बघा ह्यातला आणि ह्यातला फरक. मग हे एवढं दाट पेरून काही फायदा आहे का? आता हे त्यांना आता ते तर माझ्यावर हसत होते उलटं, कारण असं कुठं दहा पंधरा किलो बियाणं टाकून कुठं उत्पन्न निघत असते का म्हणते त्यांनी. पण हे कसा विचार करण्यासारखं आहे. आणि बेडवर सोयाबीन करणे म्हणजे ही काळाची गरजच आहे. बघा तुमच्या तुम्ही घ्या निर्णय. धन्यवाद.